नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. Pune लष्कर परिसरात स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेत बांधकाम व्यावसायिक यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी व मृत कामगार आणि जखमींना भरपाई मिळावी यासाठी राष्ट्रवादी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेच्या वतीने पुणे लष्कर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांना निवेदन. पुणे लष्कर परिसरातील साचापीर स्ट्रीटवरील इमारतीचे बांधकाम सुरू असताना स्लॅब कोसळून एका कामगाराचा मृत्यू झाला तर अन्य 4 कामगार गंभीर जखमी झाले आहेत. मृत व जखमी मजुरांना बांधकाम व्यावसायिकाकडून भरपाई द्यावी तसेच बांधकाम व्यावसायिक व पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाच्या वतीने अध्यक्ष नरेश इंद्रचंद जाधव यांनी पुणे लष्कर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश दिगावकर यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी कॅन्टोन्मेंट कार्याध्यक्ष राहुल तांबे, ब्लॉक अध्यक्ष दिनेश अर्धाळकर, पुणे कॅन्टोन्मेंट महिला अध्यक्ष अनिता गायकवाड, अनिल अग्रवाल, उमेश परदेशी, नीलम लालबेगे, रोशन आप्पा कुरेशी, हरीश लडकत, दिनेश परदेशी, महेंद्र लालबेगे, शब्बीरभाई शेख, असूल जाधव, नुरजा शेख, हिना शेख, अब्बास शेख आदी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपण पाहता TOLLA NEWS.